नमस्कार मंडळी, आपण उद्या अर्थात दहा तारखेला सकाळी दहा वाजता आपण नांदेड रेल्वे स्टेशनला यायचं आहे, कारण आपली गाडी ही बरोबर अकरा वाजता निघणार आहे. त्यामुळे साडेनऊ ते दहाच्या दरम्यान आपण सर्वांनी आलंच पाहिजे याची काळजी सर्वांनी घ्यायची आहे. सर्वांनी वेळेपूर्वी रेल्वे स्टेशन नांदेडला पोचावे. सोबत घेत असताना फार थंडीचे कपडे घेण्याची आवश्यकता नाही, कारण तिकडेही बरीच गरमी आहे आणि राहण्याची व्यवस्था सगळीकडे ए सी असल्यामुळे गरमीचा त्रासही होणार नाही. फक्त वैष्णोदेवीला हेलिकॉप्टरचं तिकीट ज्यांचं दुसऱ्या दिवशी रिटर्नचं आहे त्यांना फक्त वर मुक्काम करावा लागेल. तेवढ्या एका रात्रीसाठी आवश्यक असणारी आपली शाल किंवा छोटंसं थंडीपासून संरक्षण करणारं साहित्य आपण सोबत असावं. त्यानंतर आपण एक आपलं स्वतःचं कुलूप सोबत असावं, जेणेकरून रूम बाहेर गेल्यानंतर किंवा आपल्या आपल्या बॅगला आपलं कुलूप लावता येईल. छोटीशी टॉर्च बॅटरी आपल्यासोबत असावी. त्यानंतर आपले कपडे आपल्याला खूप जास्त ओझं होणार नाही आणि प्रवासामध्ये लागतील एवढेच कपडे घ्यावे, कारण शुक्रतालला आल्यानंतर आपला एकाच ठिकाणी मुक्काम आहे. त्यावेळेला आपल्याला कपडे धुण्यासाठी आणि वाळवण्यासाठी पुरेसा वेळ मिळणार आहे. त्यामुळे खूप दहा पंधरा दिवसाचा प्रवास आहे म्हणून पंधरा ड्रेस घेणे आवश्यक नाही. आपल्याला शुक्रतालला आल्यानंतर पुरेसा वेळ कपडे धुण्यासाठी आणि वाळवण्यासाठी नक्कीच मिळेल. आपण दहा तारखेला सकाळी अकरा वाजता रेल्वेत बसणार आहोत. दहा तारखेचा पूर्ण दिवस, अकरा तारखेचा पूर्ण दिवस आणि अकरा तारखेला रात्री अकरा वाजता आपण जम्मू तवी या रेल्वे स्टेशनवर आपण उतरणार आहोत आणि तिथून लक्झरी बसने अंदाजे साठ किलोमीटर म्हणजेच तास ते दीड तासामध्ये आपण कटरा या ठिकाणी पोहोचणार आहोत. मागच्या आठवड्यात शुक्रवारी जाणारी ट्रेन हे जवळपास तीन तास लेट झाली होती, म्हणजे अकरा वाजता पोहोचण्याच्या ऐवजी ती जवळपास दोन वाजता पोहोचली होती. या दृष्टीने थोडीशी ट्रेन लेट होणे अपेक्षित आहे, कारण का सध्या थोडंसं तिकडे ट्रेन वळवून चारशे किलोमीटर लांबून जात आहेत, म्हणून सगळ्याच ट्रेन लेट होत आहेत दिल्लीपासून पुढे. त्यामुळे दिनांक अकरा तारखेला आपण रात्री बारा ते एक दोनच्या दरम्यान कटरा या ठिकाणी पोहोचू, म्हणजे दहा तारखेचा पूर्ण दिवस आणि अकरा तारखेचा पूर्ण दिवस आपला रेल्वेमध्ये असेल. त्यामुळे दोन दिवस पुरेल अशी शिदोरी आपण सोबत घ्यायची आहे. त्यामध्ये मग धपाटे असतील, दशम्या असतील, पोळ्या असतील, लाडू जे काही आपल्याला असेल ते आपण ते घ्यावं, कारण आपल्याला बारा तारखेला पहाटे किंवा सकाळी आपल्याला आपलं गरम गरम सोमनाथच्या हस्ते आपल्याला जेवायला मिळणार आहे. म्हणून या गोष्टीकडे थोडंसं विशेषत्वाने लक्ष द्या. आपल्याला तिकिटाची पी डी एफ मी ग्रुपवर पाठवलेली आहे. बऱ्याच जणांनी त्या तिकिटाची प्रिंट काढून घेतलेली आहे. ज्यांनी तिकिटाची प्रिंट काढली नाही त्यांनी काळजी करू नका, स्टेशनला आल्यानंतर आपल्याला तुम्हाला ओरिजिनल तिकिटाची प्रिंट मिळेल.
जे बदली अर्थात नवीन काही यात्रेकरू समाविष्ट झालेले आहेत त्यांचे फ्रेश तिकीट निघणे शक्य नाही. त्यांना पहिले जे कॅन्सल झालेले आहेत त्यांच्या जागी आपण ते सीट देणार आहोत. कोण कोणाच्या जागी बसणार या संदर्भातली मी सूचना वैयक्तिक त्या त्या व्यक्तीला त्या त्या वेळेला देईन. कृपया सर्वांना पुन्हा पुन्हा विनंती आहे की आपले आधार कार्ड, आपले ओरिजिनल आधार कार्ड सोबत असणे अत्यंत आवश्यक आहे. रेल्वेमध्ये आणि हेलिकॉप्टरच्या तिकिटासाठी सुद्धा प्रत्येक वेळेला आपले आधार कार्ड असणे बंधनकारक आहे. त्यामुळे या गोष्टीकडे थोडे विशेषत्वाने लक्ष द्यावं. स्वतःचं कुलूप सोबत असावं. त्याचप्रमाणे शक्य असल्यास छोटासा लाईटचा बोर्डही आपण जर सोबत घेतला तर आणखीन आपल्याला सोपं होईल. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, रेल्वेच्या कोचमध्ये किंवा रूममध्ये चार्जिंगचं एकच सॉकेट असतं आणि आपल्याला दोन चार जणांना चार्जिंग मोबाईल लावायचा असतो. त्यावेळेला हा बोर्ड आपल्याला कामाला येईल. एकापेक्षा जास्त जर सॉकेट आपल्याला उपलब्ध झाली तर आपल्याला आपला मोबाईल चार्ज करता येईल. शक्यतो आपल्या मोबाईलसोबत आपले आपला मोबाईलचं चार्जर आणि शक्य असल्यास पॉवर बँक सोबत असावी. जम्मू काश्मीरला गेल्यानंतर एक दोन दिवस आपला मोबाईल बंद राहू शकतो. त्यासाठी जर आपल्याकडे पोस्टपेड जर कार्ड असेल तर ते घेतलेलं अधिक चांगलं राहील. मोबाईल बंद असेल म्हणून काळजी करायचं कारण नाही. आपण ज्या हॉटेलला थांबणार आहोत तिथे वायफायची सुविधा आहे, त्यामुळे वायफायचं कनेक्ट करून आपल्या घरी आपला व्हॉट्सॲप कॉल होऊ शकतो. त्यामुळे घरच्यांना हीही सूचना द्या की जम्मूला गेल्यानंतर म्हणजे जवळपास अकरा तारखेला संध्याकाळी सात आठच्या नंतर, त्यानंतर बारा तारखेचा पूर्ण दिवस, तेरा तारखेचा पूर्ण दिवस आणि चौदा तारखेला दुपारनंतर किंवा सायंकाळ आपण जम्मू सोडणार आहोत, म्हणजे आपण त्यानंतर आपला संपर्क होऊ शकतो. म्हणजे अकराच्या रात्री बाराचा पूर्ण दिवस आणि तेराचा पूर्ण दिवस असा तीन दिवस जवळपास गावाकडच्या लोकांना आपला मोबाईल लागणार नाही. मग त्यांच्यासाठी संपर्क करण्याकरता त्यांना व्हॉट्सॲप कॉल किंवा व्हॉट्सॲप मॅसेज हेच आपल्या संपर्काचं साधन राहील, याचीही सर्वांनी नोंद घ्यावी. हेलिकॉप्टरचे तिकीट माझ्याकडे आहेत, मी त्या तिकिटाची यादीही ग्रुपवर पाठवलेली आहे, पी डी एफ ग्रुपवर पाठवलेली आहे. आपल्या आपल्या तिकिटाची प्रिंट आपण सोबत घ्यावी, जेणेकरून वैयक्तिक कोणाला तिकीट मिळेल न मिळेल सर्वांकडे हे तिकीट उपलब्ध असेल तर त्यामुळे अडचण येणार नाही. रेल्वेत बसल्यानंतर सहा जणांकडे जरी सहा प्रिंट असल्या तरी सहा जणांनी हे तिकीट टी सीला दाखवण्याची आवश्यकता नाही. फक्त एका व्यक्तीने जरी ते तिकीट दाखवलं आणि सहा जणांच्या त्या सीटला टिकमार्क केलं तरी चालू शकतं. प्रत्येक व्यक्तीचं तिकीट वेगवेगळं दाखवल्यानंतर टी सीही गोंधळून जातात. शक्यतो रेल्वे आरक्षणानुसार जे सीट आपल्या नावाचे आहे, आपले आहे, त्याच सीटवर बसावे.
इतर माझा ग्रुप इकडे आहे किंवा माझी माणसं तिकडे आहेत असा कृपया आग्रह करू नये, कारण आपण त्या सीटवर जर नाही बसलो तर टी सी आले नाहीत असं समजून ती सीट इतरांना देतात. म्हणून थोडंसं सर्वांनी वेळेवर स्टेशनला या आणि वेळेपूर्वीच गाडी लागते. विशेष म्हणजे नांदेड इथूनच गाडी लागते आणि म्हणजे सुरुवातीचा स्टॉप नांदेड आहे आणि शेवटचा स्टॉप जम्मू तवी आहे. म्हणजे सुरुवातीलाही बसायला आपल्याला निवांत गाडी मिळणार आहे आणि रात्री उतरायलाही आपल्याला निवांत आणि पुरेसा वेळ मिळणार आहे. त्यामुळे शक्यतो जेवढे होईल तेवढे कमीत कमी सामान घ्यावे आणि दोन दिवस पुरेल एवढी शिदोरी घ्यावी. त्यानंतर आपल्याला पुढच्या शिदोरीची आवश्यकता पडणार नाही. सर्वांनी वेळेवर यावं, प्रवास सावकाश करावा. त्यासाठी आपण जेवढे होईल तेवढे लवकरात लवकर निघावे. आणि मी प्रत्यक्ष नांदेडला आपले स्वागत किंवा आपल्या भेटीसाठी मी अगोदरच थांबलेलो असेल. आपण सर्वांनीही वेळेपूर्वी म्हणजे नऊ ते साडेनऊच्या आत आपण स्टेशनला येणं अपेक्षित आहे. आल्यानंतर हमसफर एक्सप्रेस ज्या प्लॅटफॉर्मला लागते, एक नंबर दोन नंबर, आपण ती चौकशी करावी आणि त्यानुसार आपण प्लॅटफॉर्मला जावं. सर्वांनी वेळेत या, सावकाश निघा, सावकाश प्रवास करा, लवकर निघा आणि वेळेपूर्वी नांदेड स्टेशनला पोहोचा. रामकृष्ण हरी. आपल्याला सर्वांना प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वजण नांदेड या ठिकाणी एकत्रित येणार आहोत. आपला प्रवास सुखाचा आणि आनंदाचा होवो यासाठी भगवंताकडे मनोमन प्रार्थना. रामकृष्ण हरी, जय हरी. आपलाच प्रशांत महाराज चव्हाण खानापूरकर.